हात हात. तर हा बघा साप, सापाचे दर्शन झालेले आहेत आपल्याला आलेले. तर मित्रांनो, सडनली खूप धुवाधार पाऊस चालू झालेला आहे. अचानक आमची तारांबळ उडालेली आहे. आणि हे बघा कसा आभाळ गरजते, फुल जोरात पाऊस.
नमस्कार मित्रांनो, मी आहे स्वप्नील जाधव आणि स्वागत आहे आपलं या चॅनलवर,
ज्याचं नाव आहे एस एन एस ॲडव्हेंचर्स.
आणि हा आहे कलावंतीण दुर्ग ट्रेकचा भाग दोन. आणि आज आपण करणार आहोत हॉटेल प्रबळगडपासून ते कलावंतीण दुर्गच्या शिखरापर्यंतचा ट्रेक. आपण मागील भागात पाहिलंच असेल की आमचा पहिला दिवस थोडाफार रोमांचकारी होता. कलावंतीण दुर्गच्या बेसला पोहोचून आम्ही हॉटेल प्रबलगडच्या दिशेने ट्रेकिंगला सुरुवात केली होती, जे होतं डोंगराच्या मध्यावर. आणि ट्रेकिंगच्या सुरुवातीलाच आम्हाला सापाच्या पिल्लाचे दर्शन झाले आणि त्यात भर म्हणून की काय पुढे जाऊन भयानक पाऊस पण लागला. त्या पावसामुळे निसरड्या झालेल्या पायवाटांवरून चालताना निसर्गाच्या सान्निध्यात आम्ही हरवून गेलो होतो. सुप्रियासारख्या नवख्या ट्रेकरसह आम्ही एकमेकांना प्रोत्साहन देत थोडं थांबत, हसत खेळत पुढे गेलो.
इकडे दाखवतो. तर जागोजागी बांध बॅग
रात्री गावात मुक्काम करून पुढील साहसासाठी तयारी केली.
डोंगराच्या मध्यावर असणाऱ्या गावात राहणाऱ्या लोकांमार्फत इथे राहण्याची व खाण्यापिण्याची उत्तम सोय करण्यात आलेली आहे, तेही अत्यंत माफक दरात.
खडतर वाट आहे. यात तुम्ही पाचशे पन्नास रुपयात टेंट कॅम्पिंग करू शकता. यात तुम्हाला रात्रीचे जेवण, सकाळचा चहा व कॉफी आणि ब्रेकफास्ट प्रत्येकी दिला जातो.
हातोडून
दीडशे रुपये अधिकचे दिले तर बोनफायरचीही सोय होते. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. इथल्या सनसेट पॉईंटवर तर उत्तम फोटोग्राफी करता येते. दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता उठलो. सकाळच्या थंड हवेत कॉफीचा घोट घेऊन ताजेतवाने झाल्यावर हॉटेल प्रबलगडमधून आमचा कलावंतीण दुर्गकडे जाणारा रोमांचकारी प्रवास सुरू झाला. कालच्या पावसामुळे जमीन खडबडीत आणि निसरडी झाली होती, त्यामुळे हा ट्रेक मागील दिवसापेक्षा अधिक आव्हानात्मक असणार होता, विशेषतः सुप्रियासाठी, जी पहिल्यांदाच ट्रेकिंग करत होती. हा प्रवास खऱ्या अर्थाने कसोटीचा होता. तरीही तिच्या उत्साहाने आणि दोघांच्या सामूहिक निश्चयाने आम्ही पुढे निघालो. तिचा हा पहिला अनुभव यशस्वी होईल अशी आशा ठेवून आम्ही खड्ड्यांनी भरलेल्या मातीतून वाट काढत पुढे सरकलो. थकवा हळूहळू जाणवू लागला, पण सकाळची प्रसन्न वेळ आणि निसर्गाचं सानिध्य यामुळे दमछाक फारशी होत नव्हती.
सुप्रियाचा पहिला ट्रेक असल्याने आम्ही ठरवलं की प्रवासात सावकाश चालत, गरजेनुसार थांबत पुढे जायचं. निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घेत, एकमेकांना प्रोत्साहन देत आम्ही हळूहळू उंची गाठत गेलो.
हो, हे सुप्रिया दमलेली आहे चांगलीच.
वाटेत मध्ये मध्ये अनेक ठिकाणी खाण्यापिण्यासाठी छोटे स्टॉल्स दिसले.
बसून घे जरा वेळ.
येथील खाद्यपदार्थांच्या किमती जरा जास्त होत्या, पण ज्या उंचीवर आणि ज्या परिस्थितीत हे स्टॉल्स उपलब्ध होते त्या मानाने त्या खूपच कमी वाटल्या. लिंबू सरबत, मॅगी किंवा काही हलके स्नॅक्स, चहा, कोकम सरबत आणि बरंच काही इथे उपलब्ध होतं.
तर पुन्हा एकदा सुप्रियाने तिच्या अंगात जोश आणलेला आहे आणि अशा प्रकारे आम्ही पुन्हा एकदा कूच केलेली आहे कलावंतीण दुर्गच्या दिशेने. हे बघा सुप्रिया कशी रांगत रांगत येते. ठीक आहे, पहिला ट्रेक आहे तिचा, पहिला अनुभव आहे. बस इथं. तर सुप्रियाचा अशा प्रकारे दम लागलेला आहे खूप आणि तिने पुन्हा एकदा आराम केलेला आहे. आम्ही तर मित्रांनो, इथं आपल्याला गुफा दिसली आहे. तर आता आता आपण गुफेत बघू काय आहे ते बघू आपण.
आहेत. काही वेळाने आम्ही एका प्राचीन दगडात कोरलेल्या गुहेसमोर पोचलो. ही गुहा पाहताना मनात रोमांच आणि आश्चर्य एकाच वेळी निर्माण झालं. गुहेच्या शेवटी असलेल्या या दगडात खोदलेला भव्य हॉल पाहून थक्क झालो.
मी
इतिहास आणि निसर्ग यांचा हा संगम आम्हाला क्षणभर थांबायला आणि त्या वास्तूच्या भव्यतेचा आनंद घ्यायला भाग पाडत होता.
मित्रांनो, आता आपल्याला इथनं खाली उतरायचं आहे. ह्या गुफेतनं आलोय आपण जाऊन. हा आराम मिळाला का सुप्पे तेवढा वेळ थोडा वेळ? हा हाय का? हा आपला थोडा अजून अवघड पेच अरे चालू होणार आहे.
पुढे सकाळी साडेसातच्या सुमारास आम्ही कलावंतीण आणि प्रबलगड यांच्यामधील खिंडीत पोहोचलो. इथून पुढचा मार्ग अत्यंत खडतर आणि धोकादायक होता. खरं तर हा मार्ग ट्रेकर्ससाठी खऱ्या साहसाची कसोटी होता. खड्या चढणी, निसरड्या पायवाटा आणि खोल दरींच्या काठावरून जाणारा हा रस्ता हृदयाचे ठोके वाढवणारा होता.
एकच हात ठेव इकडे, एवढं नाही घाबरण्यासारखं सोपं, उलट रफ सरफेस आहे. तू असं ठेवशील तर घसरशील, उलट तो फ्लॅट आहे ह्याच्यापेक्षा.
तरीही प्रत्येक पाऊल पुढे टाकताना आमच्या मनात एक अनोखा आत्मविश्वास आणि उत्साह वाढत होता.
हो मी तर कशाला धरताना न धरता चालू. हा हो हा का काय रफ सरफेस आहे इथं, एवढं घाबरण्यासारखं नाही आहे. एवढं घाबरते तेवढं नाही आहे. चल इकडे इकडे ओके इथं असं चल. इझी ना.
तू त्या त्याला नादात गुंडाळून टाकेल.
<laughs> अशा प्रकारचे लय घाबरलेले. तर बस इथं, बस इथं, बस इथं, इथं बस. काय हात हम्म हो का. आता काय कर माहिती का, तो हात हा हात इथं ठेव, हा हात इथं ठेव, तो हात सोड, तो हात तर राहू दे. हा चल. इथं मातीचं सगळं, मातीत सांभाळून घे, पायऱ्यांवर माती, जास्त मातीवरती.
नाही आले सेफ्टी. हे आहे प्रबळगड माची. चल जायचं का?
आली का नाही मागं?
इथूनच आहे खालनच. हो, हा एक रस्ता आहे आणि हा एक रस्ता आहे. हा सेफ आहे कम्पॅरेटिव्हली, हा पण सेफच आहे, फक्त इकडं हे नेतो ना.
नाही, जाऊ दे, इकडून जाईल गाडी डायरेक्ट.
बरं चल, धमक्या देते बाबा पोरगी.
आता तुम्ही गाडीच नाही करू शकत, माझं ऐकावंच लागेल, खाली करू शकत माझं ऐकायलाच लागेल तुला.
हां हां का
तुम्ही लगेच
थोडंच राहिले. गुड, शाबाश सुपे, गुड गुड. सुपे, मला असं वाटतं मी तुझ्या गायडन्समध्ये वर चढलोय.
यायचा माझा गायडन्स असं असं एकदम चुकीचं वर आलं तो,
बस. हा का?
असं डायरेक्ट मागं पडला असता समजा.
तर आता आपला एकच टप्पा राहिलेला आहे शेवटचा. तर आता आपण शेवटच्या टप्प्याकडे कूच केलेली आहे. घाबरता कुठेही कंप्लेंट न करता इथपर्यंत आलेली आहे. डर के आगे जीत है, डर के आगे जीत है म्हणत म्हणत इथपर्यंत पोचलेली आहे. सुपे, विदाउट रोप चल.
लगेचच मीही रोपच्या सहाय्याने शिखरावर पोहोचलो.
फायनली आम्ही वरती आलेलो आहोत.
कलावंतीण दुर्गच्या शिखरावर पोहोचताच महाराजांची मूर्ती पाहून अंगात जोश आला आणि
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ही घोषणा दिली. त्यानंतर आम्ही दोघांनी त्यांना वंदन केले.
माशातले पण.
हाय नाहीत सर, चिलट आहेत. तर मित्रांनो, आता आपण एकदम टॉपला आहोत आणि ज्या साईडने चढलो त्याच्या ऑपोजिट साईडला आता आपण आहो- उभे आहोत. जिकडनं आपण ज्या राहिलेलो तो टेंट दिसतोय. आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो कुठं राहिलेलो, तो निळा पत्रा आहे. तर मित्रांनो, तो आहे आपला टेंट, छोटूसा एकदम एकदम माझ्या फिंगर टिपवरती जो दिसतोय तो आपला टेंट आहे. आणि आपण इकडे बुकिंग केलेली आहे ह्यांच्याकडे, इथे जेवलेलो वगैरे. खालून आल्या आल्या खालून आल्या आल्या हे पहिलं पहिलं दुसरं घर लागतं हे. आणि त्यांचे टेंट इथं सगळे घराच्या मागं साईडला असतात. आणि तिथून आता आपण इकडून असंच ह्या गावातून ह्या गावातून आपण असंच आलेलो आहोत वर ह्याच्या बॅक साईडनं.
त्या शिखरावर उभं राहून निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य पाहताना आम्ही काही क्षण तिथेच हरवून गेलो. डोंगर, दऱ्या आणि हिरवळ यांचा तो नजारा आम्हाला स्तब्ध करणारा होता. तिथे थोडा वेळ फोटोग्राफी आणि व्हिडिओ काढून बॅगेतून आणलेला खाऊ खाल्ला. कचऱ्याची जबाबदारी घेत आम्ही तो स्वतःसोबत ठेवला आणि खालच्या दिशेने परतण्याचा प्रवास सुरू केला. पण उतरणं म्हणजे काही सोपं नव्हतं. चढताना जेवढी काळजी घ्यावी लागते तेवढीच किंवा त्याहून अधिक उतरताना घ्यावी लागते. निसर्ग आपल्याला नेहमीच आपली जागा दाखवतो. एक छोटीशी चूकही जीवावर बेतू शकते हे मनात सतत येत होतं. हातापायांना अधिक बळ देऊन
स्वतःचा तोल सांभाळत
आम्ही सावधपणे उतरलो. विशेषतः सुप्रियासारख्या नवख्या ट्रेकरसाठी असा खडतर उतार लटपट न होता पार करणं ही खूप मोठी गोष्ट होती.
शेवटी कसंबसं खाली पोचलो तेव्हा पाय चालायला नकार देत होते.
बाकी दोन लिंबू सरबत का कोकम पण आहे.
त्या थकव्यावर मात करण्यासाठी आम्ही एका ताईंकडे थांबून लिंबू सरबत प्यालो.
तर आता आपण मस्त लिंबू सरबत इथं पिणार आहे.
सुप्रियाने तिथल्या झोक्यावर लहान मुलीसारखा मनसोक्त आनंद लुटला.
चल.
बस, युट्यूब पुरतं काम झालं तुमचं.
<laughs>
थांबा, आता मला एन्जॉय करू दे.
वाटेत दोन तीन ठिकाणी रंगबिरंगी आणि वेगवेगळ्या आकारांचे सरडे दिसले, जे पाहायला भारी आणि थोडेसे रोमांचकारीही होते.
हा असा अशा प्रकारे झाडांच्या मुळांचा वापर पायऱ्यांसारखा केलेला आहे इथं. हे बघा, त्या मुळांमध्ये माती आहे आणि उतरायला भारी रस्ता झाला आहे इथं. असं आहे, भारी नाही रस्ता.
अखेरीस जिथे आम्ही गाडी पार्क केली होती तिथे पोहोचलो. कलावंतीण दुर्गाच्या या अविस्मरणीय ट्रेकच्या आठवणी मनात आणि कॅमेऱ्यात कैद करून आम्ही गाडीने घरी परतण्याचा प्रवास सुरू केला. मित्रांनो, आमचा हा साहसी प्रवास तुम्हाला कसा वाटला? आम्ही पुढे कोणता ट्रेक करावा याबाबत तुमच्या सूचना कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच या वर्णनात काही बदल किंवा सुधारणा हव्या असतील तर त्या देखील सुचवा. आणि हो, आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या ट्रेकच्या रोमांचकारी प्रवासात. तोपर्यंत बाय बाय.